येत्या काही दिवसात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट सज्ज झाला असून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील नऊही मतदारसंघातून इच्छुकांची मोठी गर्दी असून गंगापूर खुलताबाद मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी मागणार असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार कैलास पाटील यांनी आज कसाबखेडा येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना दिली. अधिक बोलताना ते म्हणाले की महायुती सरकारने राबवलेल्या कल्याणकारी योजना, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पक्षाची केलेली बांधणी, त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष येणारी विधानसभा निवडणुकीच्या मैदानात मोठ्या ताकदीने उतरणार आहे. जिल्ह्यातील गंगापूर, कन्नड, वैजापूर, पैठण हे विधानसभा मतदारसंघ महायुतीत राष्ट्रवादी काँग्रेसला सोडवून घेणार असल्याचे सांगून ते पुढे म्हणाले की गंगापुरात विद्यमान आमदार भाजपचे असले तरी राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद या मतदारसंघात वाढली आहे. या पत्रकार परिषदेला अल्पसंख्याक विभागाचे जिल्हाध्यक्ष मोहसिन पटेल, पैठणचे आप्पासाहेब निर्मळ, गंगापूरचे माजी उपनगराध्यक्ष फैसल चाऊस, हरिभाऊ चव्हाण, तालुकाध्यक्ष जावेद पटेल, रवी मोहरकर, बाळासाहेब सावंत आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. गाव माझा न्यूजकरिता राजेश थोरात, खुलताबाद, छत्रपती संभाजीनगर.